छान असं आपलं झणझणीत चमचमीत मटण तयार झालेलं आहे आणि आता ते आम्ही केळीच्या पानावर काढून घेऊया. तर्री पण छान आलेली आहे, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ विशेष वडे मटण व्हायलाच पाहिजे. मग टम्म फुगणारे, झटपट होणारे आज वडे बनवूया आणि सोबत चमचमीत झणझणीत असं मटण बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आम्ही वड्यांचं पीठ बनवूया. त्याच्यासाठी एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमचा मिरी, अर्धा चमचा मेथी, दोन चमचे धणे, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी बेसन, एक वाटी गव्हाचं पीठ, तीन वाट्या तांदळाचं पीठ आणि दोन बेडगी मिरच्या. अगोदर आम्ही मसाले बनवूया. पाव वाटी उडीद डाळ, धणे, बडीशेप, मिरी, मेथी. गरम होईपर्यंत, सुगंध सुटेपर्यंत असं भाजून घेऊया. आणि बेडगी मिरचीचे तुकडे करून घालूया. छान असा घमघमाट सुटलेला आहे या मसाल्यांचा आणि उडीद डाळीचा. आता आम्ही उतरून थंड व्हायला ठेवूया. उडीद डाळ, धणे, बडीशेप थंड झालेली आहे. आता खलबत्त्यात थोडं थोडं घालून हे आम्ही कुटून घेऊया. थोडे थोडे मसाले, उडीद डाळ खलबत्त्यावर अशी कुटून घेतलेली आहे आणि अशी रवाळ बनवून घेतलेली आहे. आणि आता ही एका बोलमध्ये काढून घेऊया. एक परात घेतलेली आहे, त्यात हे तांदळाचं पीठ घालूया, गव्हाचं पीठ एक वाटी आणि बेसन अर्धी वाटी आणि बनवून ठेवलेला हा मसाला पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. इकडे चुलीवर पाणी तापत ठेवलेलं आहे. एकदम कडकडीत बनवायचं नाही, असं कोमट पाणी बनवायचं. सर्व पीठ अशी मिक्स करायची आणि थोडं थोडं पाणी घालून हे वड्यांचं पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं, पिठाच्या निम्मे पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं हे पीठ. गरम आहे ना म्हणून चमच्याने असं परतायचं. हाताना सोशेल तेवढं थंड झालं की थोडं थोडं असं हाताने मळून घ्यायचं. हाताना सोसेल एवढं पीठ थंड झालेलं आहे. आता ते आम्ही व्यवस्थित असं मळून घेऊया वड्यांचं पीठ. छान असं आम्ही वड्यांचं पीठ मळून घेतलेलं आहे, पाहू शकता व्यवस्थित असं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता ह्याला एक असा होल काढायचा असा आणि पारंपरिक पद्धतीने त्याच्यात एक निखारा घालायचा चुलीतला, असा निखारा घालायचा, त्याच्यावर तेल घालायचं आणि त्याच्यावर झाकून ठेवायचं दोन तासांसाठी. आता आम्ही मटण मॅरिनेट करून ठेवूया. अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून तीन वेळा घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यात आम्ही अर्धा चमचा हळद घालूया, चवीनुसार मीठ आणि एक चमचा आलं लसूण, हिरवी मिरची आणि ओली कोथिंबीरीची पेस्ट आणि अर्धा लिंबू. व्यवस्थित असं चोळून चोळून असं मटणाला लावायचं आणि अर्ध्या तासासाठी मॅरिनेट व्हायला ठेवूया झाकून. आता आपण मटणाचं वाटण बनवूया. त्याच्यासाठी सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, एक उभा पातळ चिरून कांदा, एक इंच आलं, वीस लसणाच्या पाकळ्या, चमचाभर तीळ घेतलेले आहेत. तिळानी मटणाला चव येणार आणि जाडसरपणा पण येणार म्हणून तीळ घालायचे एक चमचा आणि मूठभर ओली कोथिंबीर. चुलीवर कढई ठेवलेली आहे, त्यात एक चमचा तेल घालू. तेल एक मिनिट तापून घेऊया. तेल तापलेलं आहे, त्यात लसूण घालूया, आलं घालूया आणि कांदा घालूया.
तांबूस रंग येईपर्यंत कांदा परतून घेऊया. कांदा, लसूण, आलं तांबूस रंगावर परतून घेतलेला आहे. त्यात आता सुकं खोबरं घालूया. खोबरं पण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. खोबरं खरपूस असं सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. त्यात आम्ही एक चमचा तीळ घालूया. तीळ तडतडेपर्यंत परतून घेऊया. तिळांचा तडतड असा आवाज येत आहे. त्यात आम्ही मूठभर ओली कोथिंबीर घालूया. उतरून हे थंड व्हायला ठेवूया. चुलीवर मातीचं पातेलं ठेवलेलं आहे. त्यात दोन चमचे तेल घालूया. तेल एक मिनिट तापून घेऊया. फोडणीसाठी एक तमालपत्र काढूया. तेल तापलेलं आहे. त्यात एक तमालपत्र घालूया आणि दोन बारीक फोडणीसाठी कांदे ठेवलेले चिरून ते घालूया. कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा मऊ झालेला आहे आणि लालसर पण झालेला आहे, तांबूस रंगावर आलेला आहे कांदा. त्यात आम्ही मुरत ठेवलेलं, मॅरिनेट करून ठेवलेलं हे मटण घालूया. दोन मिनिटं परतून घेऊया. त्याच्यावर एक ताट झाकून त्याच्यावर पाणी ओतूया आणि वीस मिनिटांसाठी हे शिजवून घेऊया. दहा दहा मिनिटांनी हे पाणी बदलायचं आणि पाहिजे तर आतमध्ये घालायचं, पाणी घालायची गरज नाही. वाफेवरच हे छान असं मटण शिजून येणार. दहा मिनिटं झालेली आहे. वर ठेवलेलं पाणी व्यवस्थित असं तापलेलं आहे. पाहू शकता छान असं मटणाला पाणी सुटलेलं आहे, अंगचं पाणी सुटलेलं आहे मटणाला. त्यात आम्ही हे गरम करून ठेवलेलं थोडं पाणी घालूया. चुलीची फ्लेम अशी वाढवायची आणि पुन्हा दहा मिनिटं असं शिजवून घेऊया. वाटण पण थंड झालेलं आहे. अजून दहा मिनिटं मटण शिजेपर्यंत आम्ही हे वाटण पाट्यावर वाटून घेऊया.
छान असं बारीक हे वाटण वाटून घेऊया आम्ही पाट्यावर. एकदम बारीक असं गंधासारखं वाटून वाटण तयार झालेलं आहे. आता ते काढून घेऊया. मटण आपलं छान असं शिजलेलं आहे. आता उतरून घेऊया आम्ही. वर दुसरी मातीचं पातेलं ठेवूया. तीन चमचे तेल घालूया. फोडणीसाठी आम्ही लाल तिखट घेतलेलं आहे बेडगी मिरचीचं एक चमचा आणि मिरची गरम मसाले घालून घरगुती गरम मसाला बनवलेला आहे तो चार चमचे घेतलेला आहे. पाव चमचा हळद आणि खडे मसाल्यांचा गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा आणि ओली कोथिंबीर. तेल तापलेलं आहे, त्यात घरगुती मसाला घालूया. गरम मसाला, लाल तिखट, पाव चमचा हळद. मसाले व्यवस्थित परतून घेऊया. वाटण घालूया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मूठभर ओली कोथिंबीर घालूया. वाटणाचं पाणी ॲड करूया. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाले आणि वाटणाला तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. त्यात आम्ही मटण घालूया शिजवून ठेवलेलं. पातेल्याला थोडं पाणी घालून ते त्याच्यात घालूया. छान असं आपलं मटण तयार झालेलं आहे. आता पुन्हा पाच मिनिटं आम्ही झाकण ठेवून एक उकळी काढूया. पाहू शकता छान अशी आपल्या मटणाला उकळी आलेली आहे आणि तर्री पण आलेली आहे मटणावर. एकदम घमघमाट सुटलेला आहे असा आणि छान असं मटण तयार झालेलं आहे. आणि बाहेर पाऊस पण पडत आहे आणि मटण पण झणझणीत तयार झालेलं आहे. त्याच्यावर थोडी ओली कोथिंबीर घालूया आणि मटण उतरून घेऊया. छान असं मटण तयार झालेलं आहे. कलर पण छान आलेला आहे मटणाला. आणि आता ते आम्ही झाकून ठेवूया. दोन तास झालेले आहे, पाहू शकता छान असं वड्यांचं पीठ फुलून आलेलं आहे. त्याच्यात आम्ही हा निखारा घातलेला आहे, तो कोळसा घातलेला आहे ना, तो काढून घेऊया. छान असं आपलं झटपट पण व्यवस्थित असं वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे.
आता आम्ही हे थापून घेऊया. त्याच्यासाठी एक केळीचं पान काढूया. केळीचं पान घेतलेलं आहे, ते धुवून असं कोरडं करून घ्यायचं आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आणि ह्याच्यावर असे वडे थापायचे. चुलीवर लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्यात तेल घालूया. तेल तापेपर्यंत आम्ही वडे थापून घेऊया. लिंबा एवढे असे गोळे घ्यायचे आणि थोडं तेल लावायचं केळीच्या पानाला. पहिल्यांदा असं बोटाने थापायचं, नंतर हाताचा तळवा असतो ना, त्या तळव्याने असे थापायचे. असे वडे थापायचे, एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही. असे पाच सहा वडे आम्ही थापून घेऊया. छान असे आपले सहा वडे तयार झालेले आहेत थापून. आता आम्ही चुलीवर कढईत तेल तापत ठेवलेलं, ते पण तापलेलं आहे. त्याच्यात हा वडा सोडायचा. असा छान असा टम्म वडा फुललेला आहे, पाहू शकता. दोन्ही बाजूनी तळून घ्यायचा वडा. एक्स्ट्रा तेल आहे ते असं निथळून काढायचं. आता दुसरा वडा सोडूया. दुसरा पण वडा टम्म असा फुलून आलेला आहे, पाहू शकता. अशा प्रकारे सर्व वडे आम्ही तळून घेऊया. शेवटचा वडा पण आमचा तळून झालेला आहे आणि टम्म असा फुगलेला आहे, पाहू शकता. एक्स्ट्रा तेल आहे ते निथळून घेऊया. हे पहा, एवढे आम्ही वडे बनवलेले आहेत. सर्व वडे टम्म असे फुगलेले आहेत आणि अजिबात तेलकट वगैरे झालेले नाही. हे पहा, छान असे वडे तयार झालेले आहेत. हे पहा, मस्त असे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही पण असे झटपट वडे बनवा घरी. छान असं आपलं झणझणीत चमचमीत मटण तयार झालेलं आहे आणि आता ते आम्ही केळीच्या पानावर काढून घेऊया. तर्री पण छान आलेली आहे, पाहू शकता. त्याच्यावर थोडी ओली कोथिंबीर घालूया.
इकडे पण वर ओली कोथिंबीर घालूया. आज आपण आषाढ स्पेशल वडे मटण बनवलेलं आहे. कलर पण छान आलेला आहे मटणाचा, पाहू शकता. वडे पण एकदम झटपट बनवलेले आहेत, पण टम्म असे फुगलेले आहेत. थंड झाले तरी ते तसे टम्म फुगून असे राहतात. पहा, एकदम असं छान झालेलं आहे. आणि तुम्ही पण असं मटण घरी बनवा आणि असे झटपट वडे बनवा. आणि पारंपरिक वड्यांची पण पोस्ट तुम्हाला मी शेअर केलेली आहे चॅनलवर. आणि आज मी हे झटपट वडे बनवून दाखवलेले आहेत. असेच वडे तुम्ही घरी बनवा. आणि आता मी तुम्हाला मस्त असं खाऊन दाखवते. असा वडा घ्यायचा आणि असा मोडायचा आणि या वड्यात असं रस्सा भरायचा आणि मटण भरायचं आणि असं खायचं. या खायला एकदमच अशी अप्रतिम अशी चव मटणाची तयार झालेली आहे. आणि मटण पण एकदम हे पहा ज्युसी ज्युसी तयार झालेलं आहे, एकदम छान असं शिजलेलं आहे. आणि मटण आणताना एकदम जून असं कडक मटण आणू नका, मीडियम असं मटण आणा, मग असं छान असं शिजून येतं. हे पहा, आणि हे पण मी आता तुम्हाला खाऊन दाखवते. आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.